Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
बनशंकरी मध्यवर्ती नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीने आयोजित दांडिया कार्यक्रमाला अभिनेत्री श्वेता आंबेकर यांच्यामुळे आली रंगत. सालाबादप्रमाणे याही वर्षी समर्थ इलेक्ट्रॉनिक्स बनशंकरी मध्यवर्ती नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीने नवरात्र उत्सवनिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे विशेष आयोजन करण्यात आले होते. यामध्ये दांडिया हा कार्यक्रम विशेष आकर्षण पर्वणी देणारा ठरला. हा कार्यक्रम शुक्रवारी अंबर हॉटेलसमोर, जुळे सोलापूर या ठिकाणी जल्लोषात पार पडला. या कार्यक्रमात विविध ठिकाणाहून दहा ते पंधरा हजार महिला, युवती, बालगोपाळ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या कार्यक्रमाला सुप्रसिद्ध अभिनेत्री श्वेता आंबेकर यांच्या प्रमुख उपस्थितीमुळे आणखीनच रंगत आली. अभिनेत्री श्वेता आंबेकर यांचे मंडळाच्या वतीने जल्लोषात स्वागत करण्यात आले. व्यासपीठावर लोकमतचे संपादक सचिन जवळकोटे, बी आर न्यूजचे मुख्य संपादक मनीष केत, विजापूर नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजकुमार वाघचौरे, छत्रपती संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे, कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, मंडळाचे आधारस्तंभ युवराज राठोड, नगरसेविका अश्विनी चव्हाण, संगीता जाधव, वैशाली शहापुरे, ज्योती अलकुंटे, मनोजकुमार अलकुंटे, मंडळाचे संस्थापक अध्यक्ष राहुल अनंतपूरकर, यंदाचे उत्सव अध्यक्ष रविकांत व्हनकुळे, चंद्रकांत शहापुरे, अकबर शेख, माळप्पा गन्यार, गणेश गंजाळकर यांच्यासह आदीजण उपस्थित होते.
बनशंकरी मध्यवर्ती अ, नवरात्र महोत्सव मंडळाने जो काही हा भव्य दांडिया अ, महोत्सव आयोजित केलेला आहे, खरंच तो खरंच भव्य दिव्य आहे, नुसतं नावापुरता नाही आहे. कारण इथे ज्या ब- संख्येने अ, महिला वर्ग किंवा लहान मुलं सुद्धा ज्या पद्धतीने उभ- अ, इथे जमा झालेली आहेत ते बघून मला खरंच खूप छान वाटतंय. म्हणजे खऱ्या अर्थाने सोलापूरचा दौरा सफल झाला असं म्हणायला हरकत नाही आणि त्याचं सगळं श्रेय जातं ते अ, युवराज दादा राठोड यांना जातं, कारण त्यांनी कारण त्यांनी इथे बोलवलं नसतं तर मला हे बघता आलं नसतं. त्यामुळे मी पहिल्यांदा दादा तुम्हाला thank you म्हणेन आणि मी दरवर्षी नक्की इथे येईल हे मी नक्की सांगते. Thank you so much.